कडेगाव तालुक्यातील कसबे वांगी येथील ओंकार राजेंद्र औंधे यांची कोल्हापूर एस आर पी एफ विभागात निवड झाली आहे. अतिशय बिकट आणि संघर्ष परिस्थितीतून या अशा यशापर्यंत ते पोहोचलेत. शेती, शिक्षण अशा विविध भूमिका बजावत ओंकार गेल्या तीन वर्षांपासून या क्षेत्रामध्ये निवडीसाठी प्रयत्न करत आहेत. त्यांची यापूर्वी अग्निवीरमध्ये यशस्वी निवड झाली होती, परंतु अग्निवीरचा पर्याय त्यांनी नाकारत विविध विभागांमध्ये परीक्षांसाठी तयारी केली आणि कोल्हापूरच्या भरती परीक्षेमध्ये मोठ्या मार्काने त्यांना यश मिळाले. ओंकार यांचे वडील राजेंद्र औंधे यांनी फार हलाखीतून आणि कष्टातून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह केलाय आणि आपल्या असणाऱ्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी त्यांनी नेहमीच पाठबळ दिलं. कोणत्याही परिस्थितीमध्ये जिद्द आणि चिकाटी ठेवली तर यश मिळू शकतं याची शिकवण राजेंद्र औंधे यांनी लहानपणापासूनच ओंकार यांच्या मनामध्ये कोरली होती. त्यामुळे एक बापाचं कर्तव्य म्हणून त्यांनी ठाणपणाला लावत एक धाडसी आणि संवेदनशील बाप अशा दोन्ही भूमिका बजावण्यामध्ये मोठ्या प्रमाणात यश मिळवले. राजेंद्र औंधे यांच्यासह त्यांच्या परिवाराचा, त्यांच्या कुटुंबाचा आणि ओंकार राजेंद्र औंधे यांचं मोठ्या प्रमाणात कौतुक होते. राजकीय, सामाजिक क्षेत्रातील विविध लोकांकडून त्यांच्यावरती शुभेच्छांच्या आणि शुभ आशीर्वाद यांचा वर्षाव होतोय.